गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता सकाळचे 6:30 वाजलेत, यांना जायचं आहे ऑफिसला. सो 7, 7:15पर्यंत यांना पोहोचायचं आहे, म्हणून आम्ही 6:30ला म्हणजे 6लाच उठलो आहे आम्ही. यांची आंघोळ वगैरे झाली, यांना नाश्ता वगैरे बनवलेला आहे आणि आता नाश्ता करून ते जातील ऑफिसला. मग मी पुढची कामं वगैरे आवरून घेईल किंवा जर झोप लागली तर झोपून घेईल, कारण की खूप लवकर उठलेली आहे मी. नाश्त्याला मी यांना फक्त चहा आणि खारीच देणार आहे आज, कारण सकाळी सकाळी भरपूर खाल्लं तर मग त्यांना ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे चहा आणि खारी बनवून दिलेली आहे त्यांना. सो आता दिवसाची सुरुवात तर 6:30ला झालेली आहे आणि आज इंडिपेंडंट डे आहे. सो काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे असं मला वाटतं. सो मी खाण्यामध्ये काहीतरी स्पेशल बनवते आज, म्हणजे पुरी, बटाट्याची भाजी आणि काहीतरी गोडधोड. तसं तर गोडधोड म्हणजे मला आवडतं, पण यांना काही आवडत नाही आणि मला वाटलं होतं श्रीखंड वगैरे आणावं, पण श्रीखंड आणून खाणारी मी फक्त एकटीच आहे. सो आता बघू <laughs> हे आणतात की नाही. चला आपण पुढे कंटिन्यू करूया. आणि हा पहा, हा असाच मला त्रास देत राहतो, अजिबात माझं ऐकत नाही. <laughs> चला आपण पुढे भेटूच यात. पुढे दिवसभर काय घडतंय हे मी तुम्हाला सांगतच राहीन. झोपावं म्हणलं पण झोप काही लागली नाही. मग म्हणलं गरम गरम चहा पिऊन घ्यावं, पण चहा बघा बनवण्याच्या आधीच फुटला होता. काय माहीत काय झालं याला, पाण्यामध्ये पण ठेवलं होतं मी दुधाला, पण तो फुटून गेला आणि चहापत्ती टाकल्यानंतर फुटला. त्याच्यामुळे माझी चहा पण पत्ती सगळं वेस्ट गेलं माझं. आणि झोप पण काही लागली नाही, त्याच्यामुळे मग सकाळी सकाळीच मी मशीन लावली आज. कपडे थोडेसे जास्त होते, कारण पाऊस पडतो त्याच्यामुळे कपडे वाळत पण नाहीत, म्हणून जे कपडे आहेत ते 2 दिवस तरी वाळायला ठेवावेच लागतात. सो 2 दिवसाचे कपडे जे आहेत ते भरपूर होऊन जातात. मग मी सकाळी सकाळीच मशीन लावली, कारण की एकदाच सर्व कपडे लावता येणार नाहीत, मशीनवरती लोड पडतो, त्याच्यामुळे मग थोडे थोडे करून लावावे लागतात. आणि एक जीन्स होती यांची, ज्याचा कलर जात होता आणि तो नेमका कलर यांच्या व्हाईट शर्टला लागला. खूप टेन्शन आलं होतं मला. मग मी तो शर्ट जो आहे तो रिन आलामध्ये टाकला आणि होपफुली तो व्यवस्थित निघाला शर्ट. त्याच्यानंतर मग मी कपडे वगैरे लावलेच होते मशीनला. मग म्हणलं की थोडंसं नाही का कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घ्याव्यात. आणि हे सर्व आवरून मग मी गेले होते आंघोळीला. आंघोळ वगैरे केली, एकदम फ्रेश वगैरे झाले आणि स्वयंपाकाला लागले. चपात्याचं पीठ मळत होते मी आणि आज वरण भात, बटाट्याची भाजी, चपाती असं बनवायचं होतं मला. त्याच्यामुळे मग डाळ वगैरे शिजवून झाली होती, पुऱ्या वगैरे लाटायला घेतल्या होत्या मी.
आणि असे काही इंडियन फेस्टिवल किंवा आपले महाराष्ट्रीयन फेस्टिवल वगैरे असतील तर ते फेस्टिवल आपण सेलिब्रेट केलेच पाहिजेत. स्वातंत्र्य दिन हा आपण एक फेस्टिवलच आहे असं म्हणू शकतो आपल्या भारतासाठी. त्याच्यामुळे हे सर्व सेलिब्रेट केलंच पाहिजे आणि या निमित्ताने छान छान आपल्याला खायलाही भेटतं आणि छान वातावरणही फ्रेश राहतं. त्याच्यामुळे असं काहीतरी छान प्रकारे केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि माझा असाच प्रयत्न असतो की कोणताही फेस्टिवल असो किंवा कोणतंही काही असो, मी छान जेवण वगैरे बनवण्याचा बेत बनवतच असते मी. आणि स्वयंपाक वगैरे बनवणं चालू होतं माझं. खलबत्ता माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी लाटणं आणि ग्लास याच्यामध्येच लसूण मिरची वगैरे ठेचून घेतली होती. आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करण्यापेक्षा ठेचल्यानंतर जो अर्क उतरतो ना भाज्यांमध्ये तो खूप जास्त छान लागतो. त्याच्यामुळे तसं माझं मिक्सर पण खराबच झालेलं आहे, पण योगायोगाने जर मला असं काही करण्याची संधी आली तर मग मी अर्थातच करतेच आणि खूप छान टेस्ट लागते त्याची. सो मी आता बटाट्याच्या भाजीचं प्रिपरेशन करते आहे. बटाट्याची भाजी सुक्की बनवणार होती मी, ज्याला नाशिकला बटाट्याची चटणी म्हणतात, आमच्या बीडला बटाट्याची सुक्की भाजी असं म्हणतात. मस्त अशी वरणालाही फोडणी देऊन झालेली आहे आणि वरणमध्ये मी अजिबात मिरची वगैरे टाकत नाही, कारण की तेच वरण भात मी पिल्लूला पण खायला देते म्हणून. सर्व स्वयंपाक वगैरे झाला होता आणि स्वयंपाक झाल्यानंतर काय काम असतं तर सर्व किचन वगैरे क्लीन करून घेणं. मी किचन वगैरे सर्व क्लीन करून घेत होते आणि लगेचच्या लगेच त्या गोष्टी करून घेतल्या ना तर नंतर लोड पडत नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे भांडे वगैरे पण मी लगेच घासून घेतले, कारण की किचन जर मोकळं वाटलं ना तर सुधारतं. मला जर का किचनवरती राडा असेल ना तर काहीच सुधरत नाही मला. त्याच्यामुळे मग मी भांडे वगैरे घासून घेतले सर्व.
आणि सर्व किचन वगैरे आवरतच होते तेवढ्यात हे आले ऑफिसवरून आणि यांना जेवण वगैरे वाढून दिलं मग मी, आणि मी पण जेवण वगैरे केलं. आणि आमचं जेवण होईपर्यंत पिल्लूला मी नागणीचे जे पोंगे असतात ना ते खायला दिलेले होते आणि त्यांनी खाल्ले कमी आणि बेडवरती सांडवलेच जास्त, त्याच्यामुळं मी जो बेड आहे तो क्लीन करून घेत आहे. आणि तसंही 2 दिवस झाले होते बेडशीटला, त्याच्यामुळे मला बेडशीट पण धुवायचंच होतं. मग मी नवीन बेडशीट वगैरे टाकलं, बेड वगैरे सर्व साफ वगैरे करून घेतला. आणि बेडशीट टाकणं हे देखील माझ्यासाठी खूप मोठं स्ट्रगल आहे, कारण की मला बेडशीट टाकताच येत नाही आणि ती गादी वगैरे तर उचलणं माझं कामच नाही आहे. त्याच्यामुळे हे डिपार्टमेंट जे असतं ते माझ्या मिस्टरांकडे असतं, पण योगायोगाने ते नव्हते माझ्यासोबत आज, ते ऑफिसला गेलेले होते. मग काय आज माझ्यावरतीच वेळ आली होती बेडशीट वगैरे टाकण्याची. म्हणलं ठीक आहे चला टाकून घेऊयात. सर्व आवरल्यानंतर पिल्लूची बास्केटमधले कपडे जे आहेत ते पण थोडेसे म्हणजे हे झाले होते, बाहेर पडलेले होते आणि घड्या घातलेल्या नव्हत्या. मग ते पण काम वगैरे लगेच करून घेतलं मी उभ्या उभ्या. आणि त्याच्यानंतर मग मी सर्व घर वगैरे झाडून काढून घेतलं. थोडंसं धूळ वगैरे पण झालेली होती, त्याच्यामुळे ती विंडोच्या तिथली धूळ वगैरे सर्व काढून घेतली. आणि झाडून वगैरे काढून एवढी थकलेली होती, एवढं मला घाम वगैरे आलेला होता, त्याच्यामुळं मग मी परत आंघोळ करून घेतली, हेअर वॉश करून घेतले परत एकदा. आणि खूप छान वाटत होतं, खूप फ्रेश वाटत होतं. आणि मला असं आत्ता वाटतं की मला काम वगैरे आवरल्यानंतर 2 वेळेस आंघोळ करायला काही हरकत नाही म्हणून, कारण की खूप छान वाटतं. सर्व आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग मी थोडंसं माझं स्किन केअर केलं, कारण की मी माझ्या केसाकडे, माझ्या स्किनकडे वगैरे अजिबातच लक्ष देत नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी आता जरा थोडंसं माझ्या स्वतःकडे पण लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही जी ग्रोसरी भरली होती त्या ग्रोसरीचं बिलची मला क्रॉस चेक करायचं होतं, ते काम मी थोडंसं करून घेतलं आणि संपूर्ण दिवस माझा असाच संपला. तुम्हाला जर व्लॉग हा आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. तुम्हाला जर अशा कंटेंटमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की शेअर करा. Thank you so much. Have a nice day.